सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
सार्वत्रिक निवडणूक पंचायत समितीच्या निर्वाचक गण आरक्षण सोडतीद्वारे घोषित. सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पंचायत समितीतील एकूण सोळा देय जागांमधून अनुसूचित जाती एक व अनुसूचित जमातीकरिता तीन आरक्षित झालेल्या एकूण चार जागा वगळल्यानंतर वरील बारा निर्वाचक गणातून नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरिता चार जागा आरक्षित ठेवण्यात आल्या असून नागरिकांच्या मागास प्रवर्ग प्रवर्गासाठी पुढील नमूद निर्वाचक गण सोडतीद्वारे निश्चित करण्यात आले असून त्या विषयाची तहसील कार्यालय निफाड पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचे निर्वाचक गण आरक्षण सोडत तेरा ऑक्टोबर रोजी निफाडच्या तहसील कार्यालय येथील नवीन प्रशासकीय इमारतीच्या मध्यवर्ती सभागृहात पार पडली. यावेळी निफाड तालुक्यातील ग्रामस्थांच्या उपस्थितांसमोर बारा गणांच्या सारख्या आकारांच्या चिठ्ठ्या तयार करून निर्वाचक गणांचे नावांचे वाचन करून त्या चिठ्ठ्या तपासून मोजून चिठ्ठ्यांच्या घड्या करून उपस्थित त्यांना दाखवून त्या बरणी ठेवून लहान मुलांच्या हातून चिठ्ठी काढून सदर पंचायत समितीतील सोळा प्रवर्गाच्या जागा त्या निश्चित करण्यात आल्या असून त्या जागांवर काही हरकती असल्यास दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत निश्चित करण्यात आलेल्या प्रवर्गातील जागांच्या हरकतीचा अर्ज करू शकता, अशी माहिती निफाड येथील तहसीलदार विशाल नाईकवाडे यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
निफाड पंचायत समितीच्या सोळा निर्वाचक गणांसाठी आज तहसील कार्यालय निफाड येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये आपल्या उपविभागाचे प्रांताधिकारी तथा या सोडतीसाठी जे नियंत्रण व निरीक्षण अधिकारी नेमलेले आहेत ते माननीय डॉक्टर शशिकांत मंगरुळे सर आणि स्वतः मी, त्याचप्रमाणे आमचे निवासी नायब तहसीलदार राहुल मुळीक यांच्या उपस्थितीमध्ये सर्व सोळा गणांसाठी या ठिकाणी आरक्षण सोडतीचा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडलेला आहे. निफाड तालुक्यातील जे सोळा गण आहेत त्याच्यामध्ये अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी एक आहे, अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी तीन गण आहेत राखीव आणि नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी चार गण त्या ठिकाणी राखीव आहेत आणि सर्वसाधारणसाठी त्या ठिकाणी आठ गण हे राखीव आहेत. आरक्षणची सोडत जी आहे ते त्या ठिकाणी चिठ्ठ्या काढून पार पडलेली आहे आणि याच्यावर जर कोणाला नागरिकांना जर हरकती घ्यायच्या असतील तर त्यासाठी सतरा तारखेपर्यंत शासकीय कार्यालयाच्या वेळेत तहसील कार्यालयामध्ये आपल्या हरकती त्या ठिकाणी नोंदवू शकतात.
अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या Deola News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.